जय शिवराय मित्रांनो, आपण आहोत शिवनेरी गडावर.
एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. लढेंगे जीतेंगे,
हम सब चलेंगे.
लढेंगे जीतेंगे,
हम सब चलेंगे.
आता कुठं जायचं?
मुंबईला जायचं.
आता कुठं जायचं?
मुंबईला जायचं.
आता कुठं जायचं?
मुंबईला जायचं.
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा.
नक्कीच महाराजांचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये माता माऊल्या सुद्धा आपल्याला पाहायला भेटतात.
अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
तर मित्रांनो, 28 तारखेला, 28 ऑगस्टला संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील या ठिकाणी शिवनेरीच्या पायथ्याशी पोहोचतील. जसं पाटलांनी सांगितलं की परत मला या ठिकाणी येणं होईल का नाही मला माहीत नाही, म्हणून मला माझ्या राजाचं दर्शन घेऊन जायचं मुंबईला जाताना. आणि त्याच नियोजनासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी आज शिवनेरीवर पोहोचलेलो आहोत. आणि थोड्याच वेळात खाली जुन्नरला जे आहे आपण बैठक लावलेली आहे. तर या ठिकाणी पूर्ण नियोजन झालेले आहे आणि सर्व मराठा बांधव, सर्व टीम या ठिकाणी, आमचे भूमचे सर सुद्धा आहेत. आता लाईट चालू नाही या ठिकाणी, दिसत नाहीत ते.
जय शिवराय, जय शिवराय, चला. जय शिवराय, चला सर्वांना जय शिवराय. संघर्षयोद्धा मराठा हृदय सम्राट सन्माननीय.